Good morning all of you, welcome to OO Academy. मी रवीना. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे की गृहिणींनी घरी बसून टी.ई.टीचा अभ्यास कसा करावा. तर तुम्हाला माहीत असेल की शिक्षिका बनण्यासाठी सर्वात जास्ती धडपड असते ती महिला मंडळांची, कारण की त्यांच्यासाठी हा सेफ जॉब वाटतो. त्यांना उन्हाळी दिवाळी सुट्ट्या देखील मिळतात आणि सर्व गव्हर्नमेंट सुट्ट्या पण मिळतात. पण गव्हर्नमेंट स्कूलला लागण्यासाठी त्यांना TET, CTET आणि टेट अशा एक्झाम क्वालिफाय असणे फार गरजेचे आहे, जेणेकरून ते चांगल्या स्कूलला लागू शकतात. तर आजचा आपला टॉपिक तोच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बघा, तर तसंच तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल की त्यांना इतर एक्झाम द्यायची आहे कॉम्पिटेटिव्ह, त्यासाठी देखील ऑफर आहे. ऑफरमध्ये बघा, अंगणवाडी स्वच्छता निरीक्षक, ANM, GNM, प्रयोगशाळा, DSFL, तर ह्या बॅचेस आहे. या बॅचेसची आपली मूळ फी होती 5000 समथिंग होत्या, पण ऑफरमध्ये फक्त इंडिपेंडन्स डे ऑफर आज आणि उद्यामध्ये जो कोणी घेईल त्यांना या ऑफर्समध्ये ह्या फीज मिळतील आणि ते एका वर्षासाठी व्हॅलिडेट आहे. ओके, ते त्यांना एका वर्षासाठी परचेस करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला तुमच्या जो पेपर असेल, जी तुम्ही पोस्ट चूज करत असाल त्या रिलेटेड सगळं तुम्हाला शिकवलं जाते. लक्षात असू द्या, इंडिपेंडन्स डे ऑफर आहे, तर 15 ऑगस्टच्या अगोदर तुम्ही ऍडमिशन घ्या, जेणेकरून तुम्ही ह्याचा ऑफरचा लाभ घेऊ शकणार. ओके, तर आपण वळूया आपल्या पुढच्या मुद्द्याकडे, जो होता तो आपला गृहिणीने अभ्यास कसा करावा. तर आपल्या बॅचचे OO अकॅडमीचे जे CTET qualify झाले आहे त्यांची मी यादी दिली आहे. यादी देण्याचं कारणच हे आहे की यामध्ये तुम्ही बघणार तर ह्या सगळ्या गृहिणी होत्या, कारण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या आणि त्यांनी सांगितलंय की बरेच दिवस झाले आम्ही अभ्यासाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, पास होऊ की नाही, खूप सारे त्यांचे प्रश्न होते. त्यासाठी आजचा मुद्दा देखील घेऊन आले आहे की त्यांच्याच प्रश्नावरून तुम्ही काहीतरी शिकणार. बरेचसे व्यक्ती होते की त्यांना वेळ देता येत नव्हता, त्यांना आपण घरपोच नोट्स वगैरे पोहोचवून एक कॉन्फिडन्स त्यांचा डेव्हलप केला आणि त्यांनी काय केलं, चांगले चांगले मार्क्स CTET मध्ये पास झाले आहे, त्यांचं देखील कॉंग्रॅच्युलेशन. पुढे जर बघितले तर तुमच्यासाठीच मी एक बॅच घेऊन आली आहे, जे इंडिपेंडन्स डे ऑफर आहे. इंडिपेंडन्स डे ऑफर आज आणि उद्यामध्ये जर तुम्ही ऍडमिशन करणार तर तुम्हाला या बॅचचा लाभ होईल. तर बघा, यामध्ये तुम्हाला मराठी, गणित, इंग्रजी, जे तुमचे बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास हे सगळे घटक घेतले जातात आणि याचे नोट्स तुम्हाला सुद्धा घरपोच मिळतील. बघा, फी काही जास्त नाही, फक्त 4000 आहे. यामध्ये फीज पण तुम्हाला फीजमध्ये तुम्हाला नोट्स देखील मिळतात, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर म्हणजे जे तुम्हाला TET ला लेक्चर्स आहेत ते तुम्हाला लेक्चर्स पाहायला मिळतील. टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीज आपण पाठवतो जेणेकरून तुमचा अभ्यास कितपत झालाय तुम्हाला समजतंय. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा देखील आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहे. लाईव्ह लेक्चर्स मिस झालं तर तुम्ही नंतर अनलिमिटेड टाइम ही व्हिडिओ बघू शकता. ओके, जर पुढे वळलो तर तुम्हाला एक नंबर दिला आहे मी, या नंबरवर संपर्क करा जेणेकरून तुम्ही ऑफरचा लाभ घेऊ शकणार. आणि इथेच आजचा व्हिडिओ थांबतोय. Thank you so much.